तुम्ही कधी विचार केला आहे की बहुतेक लोक ऐंशी वर्षांनंतर जास्त का जगू शकत नाहीत? यामागे चार मोठी कारणं आहेत. वयाची ऐंशी वर्षे गाठणं हेच एक मोठं यश आहे, पण त्यानंतरही निरोगी आणि मजबूत राहणं ही केवळ नशिबाची गोष्ट नाही. यासाठी गरज आहे जागरूकतेची. जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं आपल्या शरीराविरुद्ध काही शांत पण अत्यंत शक्तिशाली गोष्टी काम करू लागतात. या समस्या हळूहळू परिणाम करतात आणि बहुतेक लोकांना त्या तोपर्यंत समजत नाहीत जोपर्यंत खूप उशीर झालेला नसतो. लोकांची ऊर्जा, स्मरणशक्ती आणि आरोग्यावर याचा परिणाम होतो, तोही कोणत्याही मोठ्या लक्षणांशिवाय. या व्हिडिओमध्ये आपण त्या चार खऱ्या कारणांबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे ऐंशी वर्षांनंतर चांगलं आयुष्य जगणं कठीण होतं. हे केवळ अंदाज नाहीत, तर या गोष्टी अनेक वर्षांच्या वैद्यकीय संशोधनावर आणि खऱ्या अनुभवांवर आधारित आहेत. जेव्हा तुम्ही ही कारणं समजून घ्याल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की मुद्दा केवळ जास्त जगण्याचा नाही, तर जेवढं जगाल तेवढं मजबूत आणि आत्मनिर्भरतेने जगण्याचा आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, कारण चौथं कारण कदाचित तुम्हाला धक्का देईल आणि शक्य आहे की तेच सर्वात महत्त्वाचं असेल. चला सुरुवात करूया. कारण क्रमांक एक, शरीराच्या आतली शांत सूज जी वृद्धत्वाची गती वाढवते. ऐंशी वर्षांनंतर आपल्या आरोग्यासाठी सर्वात मोठा धोका बाहेरून येत नाही, तो हळूहळू आपल्याच शरीराच्या आत सुरू होतो. याला वैद्यकीय भाषेत इन्फ्लेमेजिंग म्हटलं जातं. म्हणजेच एक प्रकारची हळू, सौम्य पण सतत चालणारी सूज जी आतल्या आत आपल्या शरीराच्या पेशी, ऊती आणि अवयवांना नुकसान पोहोचवते. ही सूज दुखापत झाल्यावर बाहेरून दिसते तशी नसते, ही आतून असते आणि तिचा परिणाम आपल्याला हळूहळू जाणवू लागतो. जसं की थकवा, शरीर आखडल्यासारखं वाटणं किंवा मानसिक मरगळ. अशा प्रकारची सूज अनेक वर्षांचा ताणतणाव, प्रक्रिया केलेले पदार्थ, अपुरी झोप, शारीरिक हालचालींचा अभाव आणि वातावरणातील विषारी घटकांमुळे तयार होते. आता एक गोष्ट ऐका. अशोकरावांचं वय ब्याऐंशी वर्षे होतं. ना दारू ना सिगारेट, रोज फिरायला जायचे. तरीही त्यांना नेहमी थकवा, आखडल्यासारखं वाटणं आणि डोक्यात एक प्रकारचं धुकं असल्यासारखं जाणवायचं. रक्ताच्या चाचण्याही साधारणपणे ठीक यायच्या. पण जेव्हा एका तज्ज्ञ डॉक्टरला दाखवलं तेव्हा कळालं की त्यांच्या शरीरात सुजेशी संबंधित घटक खूप जास्त होते. कोणताही मोठा आजार नव्हता, फक्त आतल्या आत एक सूज धुमसत होती. जसं जसं वय वाढतं तसं तसं आपलं शरीर अशा प्रकारच्या सुजेशी लढायला कमकुवत होतं. ज्या गोष्टींकडे आपण पन्नास किंवा साठव्या वर्षी दुर्लक्ष करू शकत होतो, जसं की प्रक्रिया केलेले पदार्थ खाणं, जास्त वेळ बसून राहणं किंवा अपुरी झोप, त्याच गोष्टी ऐंशी वर्षांनंतर जास्त नुकसान पोहोचवू लागतात.
ही सूज हळूहळू आपली ताकद, स्मरणशक्ती आणि शरीराची मजबूती कमी करत जाते. यामुळे हृदयविकार, डिमेन्शिया म्हणजेच स्मृतिभ्रंश आणि वृद्धापकाळातील अशक्तपणाचा धोकाही वाढतो. आणि दुःखाची गोष्ट ही आहे की बहुतेक लोकांना हे माहीतच नसतं की त्यांच्यासोबत असं काही घडत आहे. पण चांगली बातमी ही आहे की या सुजेशी लढण्याचे काही सर्वात प्रभावी उपाय सोपे आणि विनामूल्य आहेत. जसं की जास्तीत जास्त साधं आणि नैसर्गिक जेवण करणं, दररोज फिरायला जाणं आणि चांगली झोप घेणं. या गोष्टी एका दिवसात परिणाम दाखवत नाहीत, पण प्रत्येक लहान पाऊल शरीरात आतून लागलेली ही आग हळूहळू विझवू लागतं. आणि जेव्हा ही सूज कमी होऊ लागते तेव्हा शरीराला ऐंशी वर्षांनंतरही मजबूत आणि सक्रिय राहण्याची खरी संधी मिळते. कारण क्रमांक दोन, स्नायूंची कमतरता, जी अशक्तपणा आणि पडण्याचं कारण बनते. साठ वर्षांनंतर आपलं शरीर दरवर्षी थोडे थोडे करून स्नायू गमावू लागतं आणि ऐंशी वर्षांनंतर ही प्रक्रिया आणखी वेगवान होते. या हळूहळू येणाऱ्या कमकुवतपणाला वैद्यकीय भाषेत सार्कोपिनिया म्हणतात. अनेकदा लोकांना सुरुवातीला हे जाणवत नाही. हा काही अचानक होणारा बदल नसतो. याची सुरुवात लहान सहान गोष्टींमधून होते, जसं की एखाद्या बरणीचं झाकण उघडायला त्रास होणं, खुर्चीतून उठायला थोडा वेळ लागणं किंवा जिने चढणं उतरणं टाळणं, कारण ते आता थोडं अवघड वाटू लागतं. पण स्नायूंचा संबंध केवळ ताकदीशी नसतो. स्नायू आपल्या शरीराचा तोल सांभाळायला मदत करतात, सांध्यांना आधार देतात, रक्तातील साखर आणि चयापचय नियंत्रित करतात. जेव्हा स्नायू कमी होतात तेव्हा पडण्याचा, हाडं तुटण्याचा आणि आत्मनिर्भरता गमावण्याचा धोका खूप वेगाने वाढतो. एक उदाहरण घ्या. श्रीधर पंतांचं वय चौऱ्याऐंशी वर्षे होतं. बुद्धी तल्लख होती, मनमिळाऊ होते आणि एकटे राहत होते. एक दिवस एका छोट्या सतरंजीमध्ये पाय अडकला आणि त्यांचा खुबा मोडला. त्यांना नेहमी वाटायचं की ते मजबूत आहेत, पण त्या पडल्यानंतर त्यांना समजलं की गेल्या काही वर्षांत त्यांची ताकद किती कमी झाली होती आणि त्यांना त्याची जाणीवसुद्धा नव्हती. ऐंशी वर्षांनंतर स्नायूंच्या कमतरतेचा सर्वात मोठा धोका हा आहे की त्याचा परिणाम खूप वेगाने दिसू लागतो. एकदा पडल्यानंतर अनेक आठवडे अंथरुणाला खिळून राहावं लागतं आणि अंथरुणावर होऊन राहिल्याने आणखी अशक्तपणा येतो. मग वॉकर येतो, मग स्वातंत्र्य गमावतं आणि एकेकाळी जे सक्रिय आयुष्य होतं ते हळूहळू संकुचित होऊ लागतं. पण आनंदाची बातमी ही आहे की हे सर्व थांबवलं जाऊ शकतं आणि यासाठी तुम्ही बॉडीबिल्डर बनण्याची गरज नाही. फक्त काही लहान पण प्रभावी पावलं उचलायची आहेत. रोज चालणं, हलके डंबेल्स किंवा रेझिस्टन्स बँडने थोडं वजन उचलणं, आहारात भरपूर प्रथिने घेणं आणि शरीर लवचिक राहावं म्हणून हलका व्यायाम करणं, हे छोटे छोटे प्रयत्न जेव्हा नियमितपणे केले जातात तेव्हा नक्कीच फरक पडतो.
कारण ऐंशी वर्षांनंतर जी गोष्ट सर्वात जास्त महत्त्वाची असते ती म्हणजे चालतं फिरतं आणि आत्मनिर्भर राहणं. मग ते बागकाम असो, बाजारात जाणं असो किंवा फक्त रोज सकाळी आरामात अंथरुणातून उठणं असो. स्नायू आपल्या शरीराची शांतपणे सुरक्षा करणारी शक्ती आहेत आणि कदाचित हीच एक गोष्ट आहे जी तुम्हाला केवळ जास्त जगण्यासच नाही, तर एक चांगलं आयुष्य जगण्यासही मदत करते. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला आमचे मुद्दे उपयुक्त वाटत असतील तर खाली कमेंटमध्ये दोन हा आकडा नक्की लिहा, म्हणजे आम्हाला कळेल की तुम्ही आमच्यासोबत आहात. आणि जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचा पुढचा व्हिडिओ तुमच्याकडून चुकणार नाही. तुमची साथ आम्हाला अधिक उत्तम आणि ज्ञानवर्धक माहिती तयार करण्याची प्रेरणा देते. कारण क्रमांक तीन, अपुरी झोप, जी शरीर आणि मन दोन्हींना कमजोर करते. जसं जसं वय वाढतं तसतशी आपल्या झोपेची पद्धतही बदलते. पण प्रत्येक वेळी हा बदल फायदेशीर असतोच असं नाही. ऐंशी वर्षांनंतर अनेक ज्येष्ठांना झोप लागण्यात अडचण, रात्री वारंवार झोप मोडणं किंवा शांत आणि गाढ झोप न लागण्याची समस्या जाणवते. सुरुवातीला या लहान सहान गोष्टी वाटतात, जसं की दिवसभर थकवा जाणवणं, लहान सहान गोष्टी विसरणं किंवा विनाकारण चिडचिड वाढणं. पण या लक्षणांमागे एक मोठी समस्या लपलेली असते. जेव्हा आपण झोपतो तेव्हाच आपलं शरीर स्वतःची दुरुस्ती करतं. मेंदू निरुपयोगी गोष्टी बाहेर टाकतो, रोगप्रतिकारशक्ती पुन्हा तयार होते. जर झोप हलकी असेल किंवा वारंवार मोडत असेल तर या सर्व प्रक्रिया व्यवस्थित पार पडत नाहीत आणि त्याचा परिणाम हळूहळू शरीर आणि मनावर दिसू लागतो. एक उदाहरण पहा. नलिनी आजींचं वय शहाऐंशी वर्षे. त्या रात्रीतून तीन ते चार वेळा उठायच्या आणि त्यांना वाटायचं की या वयात हे सामान्य आहे. पण हळूहळू त्यांना जाणवू लागलं की त्यांची स्मरणशक्ती कमजोर होत आहे, ऊर्जा कमी होत आहे आणि वारंवार सर्दी खोकला होत आहे. डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, झोप फक्त आराम करण्यासाठी नसते, तर ती मेंदू आणि रोगप्रतिकारशक्तीच्या आरोग्यासाठी आवश्यक असलेला एक उपचार आहे. जेव्हा नलिनी आजींनी आपल्या झोपेच्या सवयी सुधारण्यास सुरुवात केली तेव्हा हळूहळू त्यांची वैचारिक स्पष्टता, ताकद आणि उत्साह परत येऊ लागला. अनेक लोक असं मानतात की एका विशिष्ट वयानंतर चांगली झोप येण्याची अपेक्षाच सोडून द्यायला हवी, पण हे खरं नाही. काही सोप्या आणि प्रभावी उपायांनी झोपेची गुणवत्ता सुधारता येते. रोज एका ठराविक वेळी झोपणे आणि उठणे, दिवसा सूर्यप्रकाशात थोडा वेळ घालवणे, संध्याकाळी चहा, कॉफी किंवा मद्यपान टाळणे, झोपण्याची खोली थंड, अंधारी आणि शांत ठेवणे आणि दिवसा थोडीफार शारीरिक हालचाल करणे. ऐंशी वर्षांनंतर चांगली झोप घेणं हे चांगलं जेवण करण्याइतकंच किंवा सुरक्षितपणे चालण्याइतकंच महत्त्वाचं आहे.
कारण झोपेचा परिणाम तुमच्या विचार करण्याच्या क्षमतेवर, तुमच्या चालण्यातील स्थिरतेवर, तुमच्या रोगप्रतिकारशक्तीवर आणि तुमच्या रोजच्या ऊर्जेवर होतो. मुद्दा जास्त झोपण्याचा नाही, तर शांत आणि गाढ झोप घेण्याचा आहे. आणि जेव्हा तुम्ही झोपेला आपलं प्राधान्य बनवता, तेव्हा हा एक असा निर्णय असू शकतो जो तुमचं आयुष्य दीर्घकाळासाठी अधिक चांगलं बनवतो. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि या गोष्टी तुम्हाला उपयुक्त वाटत असतील, तर कमेंटमध्ये तीन हा आकडा नक्की लिहा, म्हणजे आम्हाला कळेल की तुम्ही आमच्यासोबत आहात. आणि जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. सोबतच बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून अशी महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. कारण क्रमांक चार, एकटेपणा आणि दैनंदिन जीवनातील उद्देश गमावणे. ऐंशी वर्षांनंतर एक असा धोका वाढू लागतो ज्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो. हा कोणताही आजार नाही किंवा कोणताही विषाणू नाही, हा आहे एकटेपणा. आणि हा एकटेपणा फक्त मनाला भावनिकरित्या तोडत नाही, तर तो शरीरावरही परिणाम करतो. संशोधनात असं आढळून आलं आहे की दीर्घकाळ एकटं राहणं आणि दैनंदिन जीवनात कोणताही उद्देश नसणं हे आपल्या आयुष्याची दोरी अनेक जुनाट आजारांपेक्षाही जास्त वेगाने कापून टाकू शकतं. जसं जसं वय वाढतं तसं तसं लोकांचं जग लहान होऊ लागतं. जुने मित्र मैत्रिणी हे जग सोडून जातात, मुलं दुसऱ्या शहरात किंवा देशात स्थायिक होतात आणि शारीरिक अशक्तपणामुळे घराबाहेर पडणंही कठीण होऊन बसतं. हळूहळू कोणतीही योजना नसताना ज्येष्ठांचा एकटेपणा वाढू लागतो. केवळ शारीरिकच नाही तर भावनिकसुद्धा. एक उदाहरण पहा. सदाशिवरावांचं वय अठ्ठ्याऐंशी वर्षे आहे. त्यांच्या पत्नीचं निधन पाच वर्षांपूर्वी झालं. मुलं दूर राहतात. सदाशिवराव टीव्ही पाहतात, जेवण बनवतात, घर स्वच्छ ठेवतात. पण ते म्हणतात, अनेक दिवस असे जातात की कुणाशी एक शब्दही बोलणं होत नाही. त्यांना गोंधळाची किंवा वर्दळीची कमतरता भासत नाही. त्यांना सर्वात जास्त कमतरता त्या भावनेची वाटते की आता कुणाला आपली गरज नाही. ती भावना की कुणीतरी आपली वाट पाहतंय, की आपल्या असण्याने कुणाला तरी फरक पडतो. माणसाच्या मनाला जोडले जाण्याची, आपलेपणाची गरज असते. आणि जेव्हा ऐंशी वर्षांनंतर नोकरी, सामाजिक जबाबदाऱ्या, शेजारची वर्दळ हळूहळू संपू लागते, तेव्हा लोक फक्त संवादच नाही तर आपली ओळखही गमावू लागतात. आणि मग हळूहळू सकाळी उठण्याचा उद्देशच धूसर होऊ लागतो. याचा परिणाम रोगप्रतिकारशक्ती, मेंदूतील रासायनिक प्रक्रिया आणि सक्रिय राहण्याच्या इच्छेवर होतो. पण उद्देश काही खूप मोठा असायला हवा असं नाही. झाडांना पाणी घालणं, आपल्या माणसांना पत्र किंवा मेसेज पाठवणं, सकाळी कुणाला तरी फोन करणं, पक्ष्यांना दाणे टाकणं किंवा शेजाऱ्याला मदत करणं. ही छोटी छोटी कामं आपल्या आयुष्यात पुन्हा एकदा गती, अर्थ आणि आनंद आणू शकतात.
अनेकदा कुणाशी संवाद सुरू करणं विचित्र वाटू शकतं, पण हाच प्रयत्न दोघांसाठीही प्रकाशाचा किरण आणू शकतो. लक्षात घ्या, एकांत आणि एकटेपणा यात फरक आहे. एकांतात शांतपणे जगणं ही एक ताकद आहे, पण जेव्हा एखाद्याला वाटतं की तो जगासाठी आता अदृश्य किंवा निरुपयोगी झाला आहे, तेव्हा शरीरसुद्धा त्याच प्रकारे प्रतिक्रिया देऊ लागतं. तर जर तुमचं वय ऐंशीपेक्षा जास्त असेल किंवा तुमच्या आजूबाजूला असं कुणी असेल, तर त्यांना एक सोपा प्रश्न विचारा, सध्या तुमच्या आयुष्याचा उद्देश काय आहे? आणि मग प्रयत्न करा की तो उद्देश एखाद्या औषधाप्रमाणे जपला जाईल, कारण खऱ्या अर्थाने तो उद्देशच एक औषध आहे. जर तुम्ही अजूनही आमच्यासोबत असाल तर कमेंटमध्ये चार हा आकडा नक्की लिहा, म्हणजे आम्हाला कळेल की ही गोष्ट तुमच्या हृदयापर्यंत पोहोचली आहे. आणि जर तुम्ही अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशी महत्त्वाची आणि जीवनाशी जोडलेली माहिती तुमच्याकडून कधीही सुटणार नाही. तुमची साथच आम्हाला अधिक चांगल्या आणि खऱ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याची ताकद देते. जर तुम्ही या व्हिडिओच्या शेवटपर्यंत आमच्यासोबत असाल तर काही क्षण स्वतःसाठी काढा. भीतीने नव्हे तर स्पष्टतेने आणि सत्याच्या नजरेने विचार करा. वयाची ऐंशी ओलांडणं ही एक देणगी आहे, पण हेही खरं आहे की अनेक लोक तिथपर्यंत पोहोचतात पण चांगल्या अवस्थेत नसतात. का? कारण त्यांनी प्रयत्न केले नाहीत म्हणून नाही, तर त्यांच्या शरीराविरुद्ध शांतपणे काय काम करत आहे हे त्यांना कधी कळलंच नाही म्हणून. शरीरातील शांत सूज, स्नायूंची कमतरता, अपुरी झोप आणि एकटेपणा या सर्व गोष्टी हळूहळू आत शिरतात आणि जोपर्यंत त्यांची लक्षणं पूर्णपणे समोर येतात तोपर्यंत अनेकदा शरीराचं नुकसान झालेलं असतं. पण लक्षात ठेवा, माहिती असणं हीच सर्वात मोठी ताकद आहे. या व्हिडिओचा उद्देश तुम्हाला घाबरवणं नाही, तर तयार करणं आहे. तुम्हाला हे आठवण करून देणं आहे की लहान लहान बदलसुद्धा मोठे फरक घडवू शकतात. या आठवड्यात, या महिन्यात, या वर्षी तुम्ही जे निर्णय घ्याल तेच ठरवतील की तुम्ही तुमच्या वयाच्या ऐंशी, पंच्याऐंशी आणि त्यानंतरच्या काळात कसे चालता, कसा विचार करता आणि कसं आयुष्य अनुभवता. जरा विचार करा, तुम्हाला सर्वात जास्त धक्का कशामुळे बसला? शरीरातील त्या शांत सुजेबद्दल जाणून घेतल्यावर? किंवा ही गोष्ट की व्यायामाशिवाय ताकद किती लवकर कमी होते? कदाचित तुमच्या मनावर सर्वात जास्त परिणाम या गोष्टीचा झाला असेल की झोप म्हणजे फक्त आराम नाही, तर तो एक उपचार आहे. किंवा कदाचित या जाणीवेचा की भावनिक जोडणी आणि आपलेपणा हे एखाद्या औषधाइतकंच महत्त्वाचं आहे. जी कोणतीही गोष्ट तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेली असेल तिला फक्त एक माहिती म्हणून मनात ठेवू नका. तिला तुमच्या आयुष्यातलं एक वळण बनवा. एक नवीन निश्चय करा की आता तुम्ही तुमच्या शरीराची, तुमच्या मनाची आणि तुमच्या आयुष्याच्या उद्देशाची दररोज काळजी घ्याल. म्हातारपण म्हणजे कमजोर होणं नव्हे, तर खऱ्या अर्थाने महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्याची हीच वेळ आहे. तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय आहे हे तुम्ही आता निवडू शकता आणि बाकीच्या गोष्टींना मागे सोडू शकता. तुम्ही हा हक्क कमावला आहे की आयुष्याच्या या टप्प्याला तुम्ही सन्मानाने, ताकदीने आणि खऱ्या समजुतीने जगाल.
कमीपणाशी तडजोड करू नका. जर या व्हिडिओने तुम्हाला काही शिकवलं असेल तर खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा की तुम्ही आज काय शिकलात आणि त्या गोष्टीला तुम्ही तुमच्या आयुष्यात कसं स्थान द्याल. तुमचे विचार आमच्यासाठी खूप मौल्यवान आहेत. आम्ही प्रत्येक कमेंट वाचतो आणि यामुळेच आम्हाला पुढे आणखी चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळते. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर त्याला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि इतरांसोबत शेअर करा. तुमची साथच आमच्यासाठी सर्वात मोठा आधार आहे. धन्यवाद. आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन माहिती आणि नवीन प्रेरणेसोबत.